या क्षणाची महत्त्वाची बातमी येते. कोल्हापूरमध्ये आजरा या ठिकाणी हत्तींचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. आजरातल्या मडिगले या गावामध्ये हत्ती मुक्त संचार करतायत, मात्र हत्तीला जंगलात धाडण्याची स्थानिकांकडून मागणी आता केली जाते. गडहिंग्लज तालुक्यातल्या खोराटवाडी इथं रस्त्यावरच हत्तीचं दर्शन घडलेलं आहे. जयसिंग खोराटे यांच्या फॅक्टरीजवळ हत्ती अगदी निवांतपणे फिरताना दिसतायत. काही वेळानंतर मात्र हत्ती पुन्हा जंगलाच्या दिशेनं गेल्याची माहिती देखील समोर आली आहे.
ए गाडी घे रे, ती गाडी घे.
कोल्हापूरमधल्या आजरा या ठिकाणी हत्तीचा हा मुक्त संचार पाहायला मिळतोय. मडिगले या गावात हत्तीचा हा मुक्त संचार आहे. आजरातल्या मडिगले गावात हत्तीचा धुमाकूळ सुद्धा आहे. हत्तीला जंगलात धाडा अशी स्थानिकांची जोरदार मागणी.